मानदेश जिल्ह्याचा प्रस्ताव अजून झालेला नाही मात्र स्वतंत्र मानदेश जिल्ह्याच्या प्रस्तावाचं नक्कीच स्वागत करू दुष्काळी पट्ट्यातील अनेक लोकांची मानदेश जिल्हा व्हावा अशी इच्छा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचं साताऱ्यात वक्तव्य मान्देश जिल्ह्याचा प्रस्ताव अजून समोर आला नाही दुष्काळी पट्ट्याचा वेगळा जिल्हा व्हावा अशा कल्पना अनेकांच्या आहेत त्या कल्पना प्रत्यक्षात येण्यासाठी अजून तरी तशी कारवाई झाली नाही मानदेश स्वतंत्र जिल्हा झाला तर नक्कीच स्वागत करू मात्र दुष्काळी भाग एकत्र करून विकसित जिल्हा होईल असं समजता येणार नाही भौगोलिक परिस्थिती व लोकांची मानसिकता सगळा समन्वय करून सरकार जेव्हा कधी विचार करेल तेव्हा या सगळ्या ते गोष्टी समोर येतील याबद्दल ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे काय म्हणाले ते पाहूयात सविस्तर काय कलेक्टर साहेबांनी काल प्रेस मध्ये सांगितले की असा कुठलाही प्रस्ताव जिल्ह्याकडून गेला नाही वास्तविक असा प्रस्ताव अजून समोर आलेला नाही काही कल्पना काही लोकांच्या होत्या या संदर्भात काही लोक काम करतात तर दुष्काळी पट्ट्यात काम करणारी जी लोक आहेत जो दुष्काळी पट्टा म्हणजे मानदेशी पट्टा जो पूर्वीपासून आपण त्याची चर्चा करतो खानापूर आठपडी कटो मंकाळ पासून जो मान खटाव पासून फलटण असा जो दुष्काळी पट्टा येतो त्या दुष्काळी पट्ट्याचा एक वेगळा जिल्हा व्हावा अशी अनेक दिवसापासूनची काही कल्पना काही लोकांच्या आहेत आणि त्या कल्पना प्रत्यक्षात अजून तरी तशा अनुषंगाने काही पुढे कारवाई झालेली नाही तुमच्या माध्यमातून समजलेली आहे झालं तर बिलकुल स्वागत करू पण हे करत असताना शेवटी फक्त दुष्काळी भाग एकत्र करून जिल्हा विकसित जिल्हा तयार होईल असं समजायचं काही कारण नाही महाराष्ट्रातून मुंबई आणि महाराष्ट्र हा वेगळा होऊ शकत नाही अशा पद्धतीनं ना, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा काही भागात कमी विकास झाला असेल काही भागात विकास झाला असेल या सगळा समन्वय करून जिल्ह्याची निर्मिती भौगोलिक परिस्थिती लोकांची मानसिकता त्या भागाची आवश्यकता त्या भागाच्या विकासाची आवश्यकता या सगळ्याचा विचार करून ते करायला लागेल त्यामुळं नक्की नवीन जिल्ह्याच्या निर्मितीच्या संदर्भात सरकार जेव्हा कधी कर विचार करेल तेव्हा या सगळ्या गोष्टी समोर येतील